काय असेल ती बघा.
चले सई आंबे आमके
आम्ही ना करते, आमचं काय आणलं की.
त्याच्याकडे नको जाव म्हणून मी तुला सोडत नाही बरं का रतन. पवनला आज फेरा टाकला आपल्या आदत खोंडाभर, पण फोटोच का व्हिडिओच काढता आला नाही. गोड्यावर काढलाय ती तुम्हाला पाठवतो. बघा मग आपला पवन कसा पळाला सांगा कमेंटमध्ये मित्रांनो. आणि पवन मारतोय माझ्या आता अंगा उड्या, डोक्यात झाले पाणी, त्याला कळाना का तर ते फेर नाहीत ना लय दिवस झालं, त्यामुळे तसं करतंय ती. आणि ही आमची चांदणी. चला तर मित्रांनो बघा आपला पूर्ण व्हिडिओ. आणि रतन शेटला सोडलाय बघा, लागला प्यायला लगेच. आणि इकडं आपली राणी, राणे ए राणी, चला खाय टाकायचं त्यांना. पवन शेटला आल्यावर टीप ठेवला, खाया टाकलं, म्हणलं पाणी बिणी पिलं चांगलं रिटून. सकाळी गेलो उशिरा, बैल चांगला गावला असता. आणि व्हिडिओ काय काढता आला नाही आपल्याला, नाही तर लय भारी फेरा पाडला. लय गाडीला स्पीड लागलं, खोंड पण ते आदतच होतं, पण फेऱ्यातलं होतं खोंड, तरी 18 महिन्याचं असेल, म्हैसुरी खोंड. लय भारी गाडी पळाली. साहिल शिंदे आणि मी गेलतेलो. आपल्या प्रत्येक फेऱ्यात असतं ते बघा साहिल शेठ. चालतंय मित्रांनो, चला मी आता खाय टाकून घेतो ह्यांना. आपला पूर्ण व्हिडिओ बघा. चांदणी म्हातारी झाली आता माझी चांदणी. चला बघितलं का रतन शेठ?
हे रतन, काय म्हणायचं तुला? हा हे रे, कोणी कोणी फोनमध्ये? हे रे, कोण आहे फोनमध्ये? बाहेर कोण हाका मारतंय?
पडे.
आप्पू म्हणते त्याला, आप्पू. माझी मदर त्याला आप्पू म्हणते या.
त्या गुरांना खाय द्यावं, गुरांना. सकाळी ठेवलं एक एक टक तेवढा.
चला, रतन शेठच्या मदरला फार काय टाकायचंय?
कालवण सुटलं या.
रतन शेठला काय टाकायचंय?
कालवण खायलं.
कर मी काय केले? हा मारतो का मला? मारतो का? अयो, मारा शिकणार आहे. अरे हाय तुझी कसली, तो कसला होय रे? हा मार का होतो का? तिकडे पड. लात मारली असते. मार काही या पे इकडे मार्क म्हणतोस का? आय कसली तुझी भाव कसला. अजून किती दिवसात? 10 12 15 दिवसात तरीच का मारायला लागलंस? रतन लागलाय मारायला आत्ताच जस्ट. मारतोय रे. हं सांगू काय नाव तुझं? अरे चल चल माझ्यावर चल चल.
धरील तमाडा बँक टोंगरे नीट मारा शिकतेस वैर इकडे. अजून 15 दिवसाचा नाही पवन, आजचा 11वा दिवसाचा झालाय, माराय शिकलाय. हल रे अर ग बस रत्तन. अरे इकडे मारके मारतोय स्वर. आप्पा, हो आप्पा, कोण मार्क आहे? चला, आज आपलं रतन झाला आहे 11 दिवसाचा. आला का रतन फॉर्म मध्ये? झालं का रतन शेठ? आणि पवन शेठलाच फेरा टाकायचा आहे. अ, अ, अ.